हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉग मध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आहे आमच्या घरी संक्रांतीचं हळदी कुंकू. ऍक्च्युली थोडंसं लेट झालेलं आहे, थोडंसं बिझी होतं.
हो, कारण की शिफ्टिंग मुळे खूपच लेट झालंय.
हा, जागरण गोंधळ पूजा त्याच्या कार्यक्रमामध्ये थोडासा शेड्यूल बिझी होता. तर फायनली आज हळदी कुंकाचा प्रोग्राम फिक्स झाला. आणि
आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेनऊ, कारण की आम्ही जाणून बुजून रात्रीचे साडेनऊ वाजता रात्रीच ठेवलं निवांत, कारण की मग गेम वगैरे पण काही पण घेता येतं आणि वेगळं काहीतरी प्लॅन करता येतं.
आणि सगळ्या आमच्या शेतकरी महिला आहेत, सगळ्या रात्रीचाच फ्री होतात नऊच्या नंतर.
हो, फ्री होतात.
त्यामुळे म्हणलं दिवसा नको, रात्रीचाच ठेवूया, म्हणजे त्यांना पण थोडंसं गप्पा वगैरे मारायला टाइम मिळेल.
हो,
तर हे सगळे आमच्या
परिसरामधील सग सगळ्या बायका आलेल्या आहेत बा, सगळ्या.
जावा नंदा सगळ्या नातेवाईकच आहेत या.
हो, सगळ्या इकडं आमच्या मोठ्या सगळ्या आजीबाई बसलेल्या आहेत.
आजीबाईंचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल. आजीबाईने नाचता नाचता आजीबाईने काय केलं, तर त्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं तुम्ही, तर त्याबद्दल thank you so much.
Thank you so much.
Actually तो व्हिडिओ सेव्हन एट मिलियन गेला ना.
हो, एट मिलियन व्हिडिओ गेला तो. खूप एक नंबर आमच्या चॅनलमध्ये एक नंबर व्हिडिओ गेला, त्याबद्दल आजीबाईंचं thanks. आणि तुमच्या सर्वांचं एवढ्या कमेंट येत होत्या की ह्याच आहेत त्या आजीबाई.
एकदा दाखव आजी, आजीबाई शॉल काढा.
हा हा, आणि ह्या उखाणे बी एवढ्या छान घेतात, कारण आपण म्हणतो ना वयस्कर माणसांना खूप उखाणे येतात, तसंच यांना खूप सारे उखाणे येतात. तर आपण जास्त मोठा ब्लॉग होईल आपला गेमचा वगैरे, तर हो उखाण्यांचा, कारण की यांच्यापासून आपल्याला काहीतरी शिकायला भेटणार आहे.
दोन ब्लॉक करूयात. फर्स्ट यांचा आपण उखाण्यांचा कार्यक्रम घेऊयात.
इथून पुढे पण जाऊन जी कालबाह्य होत चाललेली उखाण्याची वगैरे ही परंपरा ती अशीच टिकून राहावी आणि यांच्याकडूनच व्हिडिओ मार्फत आपल्याला म्हणजे भरपूर काही उखाण्या शिकायला मिळतील.
जुने पारंपरिक उखाणे म्हणायचं ठरलं तर
हो, तर पाहू आता हे काय काय उखाणे घेतात.
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणते टोटो.
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणते पोटो नाही
टोटो
पोटॅटो,
पोटॅटो.
बटाटो.
हा पोटॅटो, बटाटो,
हा
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणते
पोटॅटो.
पोटॅटो.
बटाटो.
हा
आणि तिच्या बापूच्या हातात माझा फोटो.
अरे वा, फक्त पोरांचे
म्हणजे असा लांबचा घालू का?
उखाणे म्हटलं की तू तू मी मी चालतस, तसंच यांचं सगळ्यांचं चाललेलं आहे. त्या म्हणतात तू घे आणि तू त्या म्हणतात तू घे, असं सगळ्यांचं चाललेलं आहे. पण आता कोण घेतय पाहू आपण, कोण घेतय घ्या पटकन.
आला आला नवरदेवाचा गाडा, त्याला टाकीते उटी, कोळ्याच्या कावडीने केली दाटी, पूजित होते कोळ्याची कावड, महादेव पडी चवड, महादेवाचा शंकर त्याला येशील गलबाला कशाचा झाला, मारणीने अडवली वाट, तिला दिला चोळीचा खण, वर ओळायची नवरीची मावळण, तिला दिली लुगड्याची घडी. बामण म्हणतो आटपा आटपा लगन घटका राहिली थोडी, लग्न लागलं नवरदेव नवरीची असला, नवरीचा मामा कन्यादानाशी बसला.
कन्यादानाची चिरंजी लोटी आखंडाला झाली दाटी, आखंडाचा पायका उठा उठा अंगाने पंक्ती बसा पंक्तीत कैला लय जोर सुगरण लय गोड सुगरण कुठे गेली समृद्धीला गेली समृद्ध म्हणते आम्ही काही सेने सुने केले समजडीचे इडे घातले नवरा नवरीच्या मुखी. नवरदेव म्हणतो नवरीला झाडा कालावऱ्यांचा घुमा पाडा. कालावऱ्या म्हणतात आम्ही काय बारा घाटच्या बारा उतरू येई माहिता त्यारा येई बाई म्हणते माझं कशात काय जरा वाजंत्रीचे पाय. वाजंत्री म्हणतात आमचा काय गडीचा बाजा गडू गडी जरा तिरायताच्या झाडी. तिरायत म्हणतं आम्ही काय केलं जाई जुईचा मांडव दिला मराठ्याचा सोयरा केला घर पाहून लेकरू दिलं.
हे तू म्हणते आजीबाई कोण शिकायचं, कोण कोण काय काय शिकलं.
अरे बापरे, याला तर मला अख्खे अख्खे सहा महिने तरी लागतील मला पाठ करायला आणि लक्षात ठेवायला. तुला किती दिवस लागतील सांग?
माझ्या एक पण लाईन लक्षात नाही.
<laughs> तुझ्या एक लाईन, माझा एक शब्द पण नाही.
बाकी तुमच्या किती लाईन लक्षात येतं? हा, कोणाच्याच नाही ना. आपण म्हणलं आजीबाई कोण काहीतरी शिकूयात.
घेतील ना, घेतील ना, छोटे छोटे पण घेतील. घेताना छोटे छोटे पण घेताना. हा, आम्हाला छोटे छोटे शिकवा.
छोटे छोटे आणि घ्या ना असे क्रॉस.
आला आला रुखूत रुखोदावती त्यांची जरी बाया भाड्याने दागिने वापरती ती जरी बाई येईन आमची.
जरे काकू ह्या आहेत आता, ह्या यांना घेतील, यांच्या विरुद्ध अपोजिट उखाणा ह्या घेतील.
रुखदाला रुखवत रुखत गेला बोळी बोळीनी, बायटा येईन नेली स्वतःच्या टोळीनी. मांडवा दारी रवली पार, त्याचे बसले मोर घार, बायटा वहिनीच लुगडं मग हिरगार पण धुतल्या झाले तीन वार.
एक नंबर.
तो आणा नाही मला पाटला, तो आणा नाही मला पाटला, तुमचा आणा नाही मला पाटला. आला आला रुखो रुखो जावं ती भाजी आणि जरी वहिनीच्या नाकात तीनच माझी.
हो, कधी नेली तुम्ही त्यांच्याकडनं?
मांडवाचे दाळी
घ्या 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 घ्या, काय प्रॉब्लेम, घ्या.
ऐका, मांडवाच्या दारी आळे राखायचं, जरे बाई हळूच बसा लुगडं लोकांचं.
हा, आता
मांडवाच्या दारी तीन माकडं, एक लोळायला, एक गोळायला, एक जरेबाईला घेऊन पळायला.
बाई त्यांच्याच मागं लागत आहेत काय? येईन एकच आहे ना.
एवढीच एवढीच.
हा, म्हणूनच म्हणूनच.
मांडवा दारी तीन खांब. काय बाबा आता पुढे?
एका खटलं एका म्हटलं, जरी बायाचं लुगडं फाटलं तर मला तीन वार नाही कटलं.
मांडाच्या दारी तीन लक्ष्मी, एक झाडा, एक लोटा, एक जरी बाईची लिस्ट काढाय.
मांडवा मांडवा दारी खरखाटी कढई, सगळ्या मोठ्याच्या येणीच्या पोटात उंदराची लढाई.
बस का आता.
मागच्या वेळेस लुगडं.
रुखोदाला रुखूद रुखोदा होती पाकुळी, येईन बाई माया कोंबड्या घ्या राखोळी. रुखोदाला रुखूद रुखोदा होते गहू, येईनीला चोरांनी लय केलं मऊ.
कोणत्या येईनीला करून दे.
रुखदाला रुखत रुखत कैरी मोठ्याच्या सगळ्या येईनी गायऱ्या.
गैरी हा.
मांडत दाढी आळस बावल्याला नाही, आमटी गोड्याला नाही, जिंजिला नाही दांडा, असे येईन मथुरा येईन कलवांडीचं नेऊ नगरच्या किल्ल्यात कोंडा.
हा मग पुढे जाऊ.
जुन जुन जुन्यात बसले मेहनत काचो अंगात गुलाल भागात जायफळ वटीत लावंगा मुठीत कचेरीची किल्ली हाती दिली उगाडी खोली खोलीत होता हांडा हांडे होती परत परतीत होता भात भाता होत तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागाला पाडा येडा चंद्रभागाची काय काय परी काय बापाच्या घरी आला आला रुकूत रुकूत गेला बोळी बोळीनी अं, काय रुकूत गेला बोळी बोळीनी
रुखत गेला पाटलाची आई पाटील
रुकूत गेला पाटलाची आई पाटील म्हणतो नाव घे परी नाव काय फुकाटचं हळदी कुकाचं.
हळदी कुकानी भरल्या गोण्या नाकून घेते एक रामभाऊ मस्केची लेक.
नाव कोण घेती एक लक्ष्मण वाटायची लेख नाव कोण घेती येडी ताते वाटोळ्याची जोडी नाव कोण घेती गईन काशीनाथ वाटोळ्याची बहीण नाव कोण घेती काशी कचरू वावळ्याची भासी नाव कोण घेती तानी आणि जिजाबाऊ पाटलाची राणी.
अरे बापरे, एकच नंबर. Once more, once more. नादच खुळा पण हा. इथून सुरुवात करा. तुम्ही घेतलं ना, घेता का अजून एक? घ्या.
घ्यायचं नवऱ्यांचं का? राजहंस पक्षी वनी देतो शोभा मच्छिंद्राचं नाव घे- अं, मच्छिंद्राच्या पाठीमागं परमेश्वर उभा.
रायगड रायगड बांधायला कारागीर होते कुशल, रायगड बांधायला कारागीर होते कुशल, समीर शेठ माझे पेशल.
महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, मच्छिंद्रनाथ मा- मच्छिंद्रनाथ माझ्या जन्माचा जोडा.
हम्म.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिरण्या, अंजू बापूस नाव घेते बनकराची कन्या.
जोर जोरात घ्या राव मोठ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष. राहुल राहुल राव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
अयो मोठ्यानी मोठ्यानी.
ते पुढची लायक आहे ना, दहावी लय लांब येतं.
कुंकू शोधताना सापडले मोती, रावसाहेब माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, गोरख माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
हायच राव फॅशन साडी पार्टी वेअर ते पण आहे की नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाचं वाण शिवाजीरावांमुळे मिळालं मला सौभाग्याचं वाण.
वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
चला.
मनीष आहे ना माग.
तुम्ही तुम्ही पहिला नंबर.
मी नाही.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, बाळासाहेबांचं नाव नाव घेते सौभाग्य माझे.
खंडोबाच्या मंदिर जेजुरीच्या मंदिरात खंडोबा आणि तुळजापूरच्या भवा तुळजापूरच्या मंदिरात भवानी.
घ्या कोणता ते.
राजू म्हणलं नाही जमायचं नुसतं.
जमन जमन
जमन राजू.
तवर आठवा. चला आपण पुढे कंटिन्यू करू. घ्या.
गुलाबापेक्षा गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
चिटिंग का इकडे कॉफी चालली, कॉफी. हा.
नगर तालुक्यात भोयरे माझे गाव. गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, सतीश माझा बाप. दारात होती जाई, संगीता माझी आई. पाण्याला गेली गवळण, अलका माझी मावळण. न नदीच्या किनारी उभी होती नाव, रोहित माझा भाऊ. समुद्र किनाऱ्यावर च चमकतात मोती, जालिंदरराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, एकच नंबर. बघ आता लई लाजू राहिल्यात बरं का या. म्हणा आता शेजार दिलं तू घे.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, आबाची नाव घेते तुमचा मार राखून.
अच्छा, शंकराची पिंड गायब झाली आता. घ्या.
नवीन लेटेस्ट व्हर्जन.
हा.
चांदीची कळशी साखळीनी घासली, सुखदेवरावांचे नाव घेता राधाकृष्ण हसली.
वा.
गुळाचा गोडवा तिळाची गुढी, गुळाचा गोडवा तिळाची गुढी, पांडुरंग माझी पांडुरंगची माझी जोडी अशीच राहावं काय.
मोठे. हा तसंच आहे त्यांचं.
काकी घ्या. घेऊ काय? हा घ्या. घेऊ का म्हणतात एकच ननंद बोलवा ना पुढं मध्ये या ना.
या ना रिंगणात. हा, बरं थांबा
या तुम्ही पुढं.
पण उखाणा नाही येत मला, ती घालून पाडून नाही येत.
मला देण्यात आलेत मग.
आता गाडी रुळावर आलेली आहे, ट्रॅकवर आलेली, ट्रॅक सरकू नका.
काकी काकी
काळी कपिली गाय चारती चरती डोंगराला, प्रकाशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या सणाला.
जोर जोरात घ्या ना थोडं मोठ्याने. नीलमबाई घे, मोठ्याने घे जरा. जेवली ना तू? का आणू जेवायला? घे लवकर मोठे, लाजू नको. पुढे ये तू, तिकडे कुठं चालली?
घेऊन तर दे.
सौभाग्याचे अलंकार, मंगळसूत्राचे काळे मणी, राजू माझे कुंकवाचे धनी.
पल्लवी
माझा इकडे नंबर आहे.
गावात बघत खाली.
माझं घ्यायचं का?
हा, घे बाई,
माझं त्योच. नाही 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 नाही. उखाणा घेते मी खूपच इजी, बाबासाहेब असतात कामात नेहमीच बिजी.
राम गेले वनवासाला सीता करते नवस, राम गेले वनवासाला सीता करते नवस, शिवाजींचं नाव घ्यायच्या आत हळदी कुंकवाचा दिवस.
घ्या तुम्ही. बरं आठवा तर तुम्ही.
भवानी माते पुढे पडल्या भवानी माते पुढे पडल्या फुलांच्या राशी, भाऊसाहेबांचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी.
घेणार आहे तू, आम्ही थांबा. आम्ही लाजतो काय?
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, शिवाजीरावांचा मान राखून, तुमचा मान राखून.
घ्या.
घे तू घेतलं, तुम्ही राहिला ताई, घ्या.
मीच राहिली.
हा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, बबनरावांसाठी माहेर सोडले.
आणि तू जर म्हणली का मला नाही आळस, तुला इतकी हानीन कमी आज हिच्या एकच आण आहे, राजेंद्रचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अगं महादेवाच्या पिंडीला चक्रा मारते सोळा, जरी बाला पिक्चर राखी आंधळा मारतोय डोळा. आखाडी कार्तिकी पंढरीची वारी, जिजा बापूचं नाव घेते रामकृष्ण हरी.
बाई
शेजारच्यांनी बी घ्या.
डोंगराच्या पायथ्याशी होता म्हशींचा कळप, डोंगराच्या पायथ्याशी होता म्हशींचा कळप, पल्लवी विहीन म्हणते त्यात मला ओळख.
काचाची- काचाची बांगडी सरकारी कायदा आणि जिजा बापूचं नाव घेते जरी बायचा काय आहे फायदा.
आधी धरतीची गती ज्ञानेश्वरीने चालवल्या निर्जीव भिंती, अर्जुनच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, प्रथम पूजा गणपती, गुलाबराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हम्म, वा.
माझ्या हातपाय खातात.
राम बसले राजा.
जोरात घ्या, जोरात घ्या.
राम बसले राजा, सीता बसले अलंकार, इटरराव पाटला नाव घेते तेच माझ्या कुंकावर.
रामाने राज्य दिले, भरताराने नाकारले, चिंबा चिंबांचं नाव घेते सौभाग्य शिकारले. बरं मी मध्ये
ते त्या घेतात जा.
केळी केळी देते सोलून, पेरू देते चिरून, मच्छिंद्राच्या नावावर कुंकू लेते कुरून.
घ्या सुनता ताई, घ्या घ्या, बघून का घ्या घ्या हा, घ्या घ्या, तसं काय नाही.
हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, राजूचं नाव घेऊन कुंकू लावते लाल.
तसं देण्यात राहिलं पाहिजे यांच्या.
कलमी आंबा चिराय देते इळी ठेवायला घेते बसी, आणि तिच्या बापाचं नाव घेते वडील माणसापाशी.
पोरींनो घ्या यांच्याकडे द्या चला. ते म्हणा ना, लग्न बसाय झालं तर कोणत्या मेल्याचं नाव घेऊ?
हा, घे.
हंडे हंडे सात हंडे, हंड्या होती परात, परातीत होती वाटी, वाटीत होते गहू. माझं लग्नच नाही झालं, कोणत्या मेल्याचं नाव घेऊ?
वा, एकच नंबर.
नंबर आणला.
झालं का उखाण्याचं? काय घेऊ माझा?
हा.
छोटा घेऊ का मोठा घेऊ?
कसा घे बाई, दोन घे, तीन घे, चार घे.
दोनच घेते. अं, झुंझुन बन झुंझुन धुण्यात बसली मेनात काळी चोळी अंगात लावंगा मुठीत जायफळ वटीत सोडले जगे कचरला उभे कचरची गिल्ली उघडली खोली खोलीत होता हंडा हंडावर होती परात परातीत होता भात भातात होता तूप तुपासारखा रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला वेडा चंद्रभागेच्या काय काय परी लेक वाजत गाजत पाटलाच्या दारी पाटील म्हणतो नाव घे पुरी नाव काय फुकटचं हळदी कुंकानी भरल्या गोण्या आणि शंकररावांचं नाव घेती काळभरांची कन्या. फक्त मला नाही आळस म्हणू नको आवर.
नाही बाई, आज आळस टाकला मी, आता आळस नाही काय नाही.
घे चल.
केळीचं पान टरटर फाटतंय, केळीचं पान टरटर फाटतंय, राजेंद्र रावांचं नाव घ्यायला लई भारी वाटतंय. अजून एक म्हणते, ब्रह्मा विष्णू महेश तीन मूर्ती साक्षात, राजेंद्र रावांचं नाव घ्यायला- राज- राजेंद्र रावांचं नाव घेते, नीट ठेवा लक्षात.
नीट ठेवा लक्षात. हा, आमच्या लक्षात आहे बाई. हा हा ठरलेले दोन तीन तिचे स्पेशल आहे. कोणाचं अजून नाव आणा उखाणा कोणाचं आहे घ्या ना मग.
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, रावसाहेब हीच माझी सई.
अरे वा.
सुखभर मोती घरभर पसरले, मच्छिंद्राच्या नावासाठी आई वडील विसरले.
ताऱ्यांचं लुकलुकणं चंद्राला आवडलं, ताऱ्यांचं लुकलुकणं चंद्राला आवडलं, समीरला जीवनसाथी म्हणून मी निवडलं.
अजून एक घेते. हिरवागार आंबा वन देतो शोभा, रावसाहेबच्या माग परमेश्वर उभा.
मुंबईला पाडा पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापान दिला हुंडा, मामाने केला आहेर, विठ्ठलराव पाटलास नावासाठी सोडू माहेर.
त्या ताटात सोन्याच्या गिरण्या, गुलाबराव नाव घेते म्हस्केची कन्या.
तिच्याकडे धुतोचे सदरा, विठ्ठलराव पाटलास नाव घेते हातात फुलाचा गजरा.
त्या केला नेऊन गेला शिवला ताबा भाऊसाहेब पाटील पहिला नंबर.
पाठ झालाय.
तर फ्रेंड्स, सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले. माझे तर कायमचे ठरलेलेच आहेत, मी स्वतः सांगते, परंतु आता काहींचे लक्षात बसलेत, इथून पुढे वेगळे घे नाही की नाही ताई?
काय तू रोज तुला काय रोज नाव घ्यायला लावणार?
रोज नाही, म्हणजे जे सणवार असते ते ते- त्यांना तर घेईन वेगळेच. तर नक्कीच तुम्हाला यांच्या सगळ्यांची उखाणे आवडली असतील.
तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे याचे आम्ही दोन तीन पार्ट बनवणार बनवणार आहोत. ऍक्च्युली तीन तर नाही, पण दोन पार्ट तर बनवणार आहोतच.
हो.
तर पुढचा पार्ट टू पाहायला विसरू नका, जो की असणार आहे कॉम्पिटिशनचा, म्हणजे गेम, थोडेफार नॉर्मल गेम आम्ही घेणार आहे.
हो, धमाल मस्ती सगळंच आहे त्याच्यामध्ये.
तर ह्या ब्लॉगचा आम्ही इथंच एंड करतोय. पुढचा ब्लॉग पाहायला विसरू नका. Bye bye.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.